हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईनो, आजचा वार आहे गुरुवार आणि टायमिंग आहे सकाळचं बघा. आणि इकडे ना आज समीक्षाने सगळी पूर्ण अशी देवपूजा जी काय होती ती आज समीक्षाने केलेली आहे. बाहेरची रांगोळी, उंबरट्यावर सुद्धा तिने रांगोळी काढलेली आहे आणि देवाला दिवा लावून घेतलेला आहे. इकडे माझा ब्लॅक टी सकाळचा चालू आहे, ठेवलेला होता तो. आणि इकडे तिने दिवा वगैरे दिवाबत्ती करत आहे. श्रेयाची आंघोळ झाली, ती विणी घालते, केस विंचरत आहे. आणि आज ना बऱ्यापैकी सगळी मुलींनी तयार केलेली होती. मुलींचीसुद्धा माझ्या पाठोपाठ आंघोळ झालेली होती. सगळी जी काय माझं काम होतं ना ते सगळं आज समीक्षाने केलेलं होतं. इकडे बघा आंबे तुम्हाला मी दाखवत आहे. तर आंबे ना आमच्या शेजारच्या लातूरच्या ताईंनी मला दिलेले होते. झाले 4-5 दिवस झाले आणि पण ते आंबे खूप सारे दिलेले होते. मोठे मोठे जे काही चांगले पिकलेले आंबे होते ना ते मुलांनी खाल्लेले होते. जाऊ दे म्हटलं, रस खूप वेळा झालेला होता घरामध्ये आणि आंबे खाऊ दे मुलांना. पण काय झालं, 2 दिवस मुलांनी आंबे खाल्ले पण जेवण काही करणं झालं, फक्त वरचं खायला असंच पाहिजे असं म्हणत होते. मग म्हटलं नको, असं एक एक आंबा खायला देण्यापेक्षा ना रस करून चपातीसोबत ते त्यांनी खाल्लं की पोट भरतंय. म्हणून मग मी काय केलं, रस केलेला आहे, कमी साखरेमध्ये रस त्यांना करून दिलेला आहे. आंबे तुम्हाला वरून हिरवे दिसत असले तरी पण आतून एकदम मस्त निघालेले होते. एकदम कलर तर तुम्ही बघू शकताय, ऑरेंज कलर दिसत असे आहे. आंबे एकदम चवीला गोड. त्यांना गावावरून आलेले होते, गावाकडे त्यांचे झाडं आहेत तर तिकडून ते आलेले आहेत आंबे. त्या आल्यानंतर मग मलाही दिलेले होते, तर ते तुम्हाला आंबे दाखवत आहे. रस एक नंबर झालेला, पण काय झालेलं व्हिडिओ क्लिप पुढच्या जे काय आहेत ते मिसिंग झालेले आहेत. पण असो, त्यानंतर दुपारी मी आज काय केलेलं आहे, गुळ शेंगदाण्याचे लाडू, चिवडा वगैरे केलेला आहे. आजचा रुटीनचा व्हिडिओ नाही आहे, त्यामुळे स्वयंपाक वगैरे मी आज तुम्हाला काही दाखवणार नाही. तर इकडे दुपारच्या वेळेमध्ये ना शेंगदाणे टाकलेले आहेत बघा भाजायला. तर समीक्षेच्या बड्डेला ना मी जे काही मेनू केलेले होते ना ते श्रेयाला खायचे होते. म्हणजे श्रेयाला विचारलं की तुला काय खायचं आहे, तुला काही खावंसं वाटतंय, तर ती म्हटली समीक्षाच्या बड्डेला जे केलेलं होतं ते मला कर. तर म्हणून शेंगदाण्याचे लाडू आणि जर तसाच चिवडा मी बनवत आहे. तर खूप सारे पदार्थ मी बड्डे दिवशी केलेले होते, त्यातलेच मग 2 पदार्थ म्हटलं चला बनवावेत. आणि खूप वेळा शेंगदाण्याचे लाडू चिवडा हे घरामध्ये म्हणजे बनवलं जातं. स्नॅक तर असावाच लागतो थोडाफार घरामध्ये, कोणी आलं गेलं किंवा आपणसुद्धा असतो. तर शेंगदाणे भाजून थंड करायला ठेवलेले आहेत बाजूला. तोपर्यंत इकडे जे काही मुरमुऱ्याचे पॅकेट आहे ते फोडून मी एका टपामध्ये काढून घेते आणि त्यानंतर मग याला फोडणी घालते. जे आपण बाहेरचं विकतचं पॅकेट आणतो ना बघा, बालाजी भडंग शेव मुरमुरा, सेम त्या पद्धतीने बनवणार आहे.
जसं की काय होतं, मुलांना ना चिवड्यामध्ये खूप सारे पदार्थ टाकले ना, जसं की शेंगदाणे असतील, कढीपत्ता असेल, लसूण, कांदा, खूप सारे पदार्थ असे चिवड्यामध्ये टाकले ना, मुलं काय करतात, माझी तरी मुलं काय करतात, सगळं वेचून बाजूला काढून ठेवतात आणि फक्त मुरमुरे खातात. म्हणून मी त्यांच्यासाठी ही एक म्हणजे आयडिया शोधून काढली की काहीही टाकायचं नाही, मुलांसाठीच आपण बनवतो तर मग ते पदार्थ कशाला टाका आणि वाया घालवा. मग त्यामुळे ही आयडिया केलेली आहे की भडंग शेव मुरमुरा जो बालाजीचा विकत भेटतो सेम त्या पद्धतीने बनवायचा. मुलं एकही त्यातलं म्हणजे काढायलाच काय टाकायचंच नाही आहे काढण्यासारखं, त्यामुळे बरोबर ते खातात. तर इकडे बघा लसणाची चटणी तयार करून घेतली, काश्मीरी लाल मिरची पावडर, त्यामध्येच 5-6 लसणाच्या पाकळ्या टाकल्या आणि ठेचून घेतलं. ते हळद, मीठ, जिरे मोहरीची फोडणी घातली आणि त्यामध्ये लसूण चटणी चांगली परतवून घेतली आणि लगेच ते तेल जे काही फोडणी होते ते ह्या चिवड्यावरती ओतलेलं आहे. झालेला आहे आपला भडंग चिवडा. काही याच्यामध्ये एक्स्ट्राचं टाकायचं नाही. हवं तर जाडसर शेव टाकायची नाही, शेव नसेल तर मग फरसाणा टाकायचा आहे. माझ्याकडे शेव नव्हतं त्यामुळे फरसाणा टाकला होता. फोडणी मला कमी पडली त्यामुळे मी एक्स्ट्राचं परत तेल गरम करून हळद टाकून त्याच्यावर टाकलेलं आहे, कारण कसं पिवळसर रंग आला नव्हता तर त्यामुळे. तर इकडे बघा हा चिवडा आपला तयार झालेला आहे. तर याच्यावर आता फक्त जाडसर शेव टाकून द्यायची किंवा मग फरसाणा टाकायचा आहे. फरसाणामधली पण जाड जाड असं मोठे मोठे शेव नाही टाकायची, बारीक जी शेव असते ना ती टाकायची. हा असा भडंग चिवडा तुम्ही करून बघा, मुलांना खरंच खूप आवडतो, लहान मुलं आवडीने खातात. फक्त हळद तिखट मीठ असतं ना त्यामुळे खूप छान, अगदी लहान मुलंसुद्धा म्हणजे लहानातली लहान लहान असतात ना ते सुद्धा खातात. तर चिवडा बनवून तयार झाला आहे, बाजूला ठेवला आहे. आणि इकडे लगेच शेंगदाणे थंड झाले होते ते सुद्धा मी बारीक करून घेतलेले आहेत. सुरुवातीला पूर्ण शेंगदाणे मी बारीक कूट करून घेतला, गूळ फोडून घेतला आणि गूळ आणि शेंगदाण्याचा कूट मिक्स करून मिक्सरच्या भांड्यातून परत फिरवून घेतलेला आहे. साजूक तूप टाकलेलं आहे 2 चमचे आणि बस लाडू बांधून घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये ना काजू बदाम वगैरे टाकू शकता. आता माझ्याकडे घरामध्ये नव्हते त्यामुळे मी टाकलेले नाही आहेत, फक्त तूप टाकलं, मिक्स करून घेतलेलं आहे आणि लाडू बांधून घेतलेले आहेत. तर शेंगदाण्याचे लाडू आता तुम्हाला तर माहितीच आहे खूप पौष्टिक असतात. तर सकाळी उठल्या उठल्या आपण सुद्धा काय करायचं आहे गृहिणींनी, आपण घरातल्या मुलांना देतोच लाडू खायला, पण त्याबरोबर आपलीसुद्धा तब्येत सांभाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे सकाळी मुलांना एक लाडू तुम्ही देत असाल ना तर आपण स्वतःसुद्धा अर्धा लाडू खायला हवा आहे ताईंनो. आपली तब्येत सांभाळणंसुद्धा तितकीच महत्त्वाचे आहे. तर मी तरी खाते आणि माझ्या घरात सतत शेंगदाण्याचे लाडू असे बनवले जातात, महिन्यातून एकदा तरी अर्धा पाऊण किलोचे लाडू बनवले जातात. तर असो अशा पद्धतीने बघा मीडियम साईजचे लाडू बनवून घेतले, डबा भरून ठेवलेला आहे. तर ही दुपारची कामं आवरली आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर जाणार आहोत. तर खूप दिवस झालं यांना सुट्टी पण नव्हती आणि बाहेरही गेलो नव्हतो गावावरून आल्यापासून. टायमिंग दाखवते तुम्हाला, वाजलेले आहे 7. तर आम्ही निघालेलो आहे थोडंसं बाहेर. बाहेर कुठे, तर आपल्याच गावामध्ये थोडंसं फेरफटका म्हणतात ना, तर त्यासाठी भावाची मुलगी आलेली आहे. तर तिला म्हटलं थोडंसं फिरवून आणावं मंदिरामध्ये वगैरे, देवदर्शन म्हणजे तिला दाखवून आणावं सगळं असं. तर त्यासाठी निघालेलं आहोत बाहेर. तर चला, मुले सगळे सगळी जी काय गँग होती ना ती सगळी बाहेर गेलेली आहे बघा. इकडे गेटच्या बाहेर सगळे माझी वेट करत आहेत. आणि मी देवाला दिवा वगैरे लावून घेतला आणि म्हटलं तर यायला तर उशीर होईलच, आता जस्ट निघतोय म्हटल्यानंतर. आणि हां, यांना आज सुट्टी आहे, कारण की सांगते रविवारी गेले होते कामाला, तर रविवारची सुट्टी आज मिळालेली आहे, तर मग त्यामुळे आज ते घरी आहेत. तर चला मग तुम्हीसुद्धा आमच्यासोबत बाहेर फिरायला चला. चावी घेतली? तर चला ताईनो, जरा उशीरच झालेला आहे बाहेर जायला, पण जसं की दुपारची कामं आवरली आणि दुपारी गोळशेंगदाणा लाडू चिवडा हे सगळं परत ते आवरलं, भांडे किचन ओटा सगळं असा पसारा आवरला. संध्याकाळचा फारसा काही स्वयंपाक पण बनवायचा नाही, सकाळचाही एक्स्ट्रा स्वयंपाक आहे, दुपारीसुद्धा हे बनवलेलं आहे. तर म्हटलं चला निवांतच रिलॅक्समध्ये सगळं असं जावं. या वेळेला मी कधीही घराच्या बाहेर शक्यतो पडत नाही आणि पडण्याचं म्हणजे असं वेळच येत, हे घरी नसतात त्यामुळे मीही कधी बाहेर पडत नाही. तर इकडे बघा आलेलो आहोत मंदिरामध्ये. आपल्या मंदिरामध्ये प्रवेश करताना सुरुवातीलाच गणपतीचं मंदिर आहे, तर तिथे पहिल्यांदा तिथं दर्शन घेतलं. हे गेलेले पाठीमागं, कारण की सात्विक दादा मागं होता तर त्याला आणायला गेलेले होते. आम्ही तिघंजण आधी पुढं आलो होतो, दोन मुली आणि मी. त्यानंतर हे दोघंजण आलेले आहेत. इथे बघू शकता हे दोघंजण मॅचिंग मॅचिंग आज कपडे घातलेले आहेत त्या दोघांनी. टायमिंग होतं सायंकाळचं दिवे लावणीचं आणि ह्या दिवे लावण्याच्या वेळेला ना इकडे आरती चालू होती मंदिरामध्ये, त्यामुळे ना दर्शन बारी जी होती ती थांबवली गेलेली होती, त्यामुळे खूप गर्दी होती. दर्शन बारीला जवळपास मला अर्धा पाऊण तास गेला, पण जाऊ दे म्हटलं, लेकराला आणलेलं आहे सोबत तर तिच्यासाठी म्हणजे आतून दर्शन करायलाच पाहिजे. आणि आम्हीही काय असं असं आहेच जवळ म्हणून काय आपण नेहमी जात नाही, असंच कधी कोणी आलं गेलं तर मंदिरामध्ये जातो. आणि मग त्यावेळेस मग म्हटलं चला आता आलेच तर, आणि फारसं घरी काही कामही नव्हतं, तर मग दर्शनबारीनं उभा राहिले अर्धा पाऊण तास आणि दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मग पुन्हा आम्ही बाहेर म्हणजे इथून डायरेक्टली पुन्हा गाथा मंदिरला आलेलो आहोत. एवढा उशिरा कधी शक्यतो मंदिरात येण्याचा कधी मला वेळच नाही आलेली. आणि या वेळेला म्हणजे आता जर आली ना, समजा आता संध्याकाळचं टायमिंग आहे, पण इतकं छान प्रसन्न वाटत होतं ना. गावातली बरीचशी लोकं किंवा बाहेरून येणारी लोकं जी होती ना, म्हणजे छान वाटत होतं. आणि आज गावातले जे लोकं असतात ना ते मंदिरात दर्शन घेण्यासाठीही देवाच्या येतात आणि शिवाय फिरणंही होतं. लहान मुलं वगैरे सोबत असतील तर त्यांनाही फिरवणं म्हणजे होतं. आता इथे ना आम्हाला गार्डन वगैरे अजिबात बाजूला कुठेही काही नाही आहे फिरण्यासारखं, मुलांना घेऊन खेळायला जाण्यासारखं. त्यामुळे कुठे येऊन जाऊन कुठे जातात मुलांना घेऊन, तर नदीवरती किंवा मग असं मंदिरामध्येच घेऊन मग जायचं. तर मग त्यामुळे ना गावातली लोकंसुद्धा खूप सारी आलेली होती, त्यामुळे जरा बरं वाटलं, म्हणजे दर्शन घ्यायला इतकं छान फ्रेश वाटत होतं ना, खूप भारी. त्यानंतर काय केलेलं आहे, इकडं दोन्ही मुलींना ना खायची होती पाणीपुरी, ह्या दोघींना पाणीपुरी चारली, आम्ही बाकीच्यांनी काही कोणी खाल्ले नाही आहे. तर कारण की घरनं इतकं पोटभर जेवण झालेलं, लाडू चिवडा वगैरे खाल्लेला, तर त्यामुळे. तर आता ताईनं ही व्हिडिओ क्लिप आहे मंगळवारची. मंगळवारी मी केलेला होता बाजार. बाजार मी सांगते ताईनो, संध्याकाळचा कधीही बाजार करत नाही, यांच्यासोबतच सकाळचं जाऊन बाजार घेऊन येत असते. पण आज माझ्यावर वेळ आलेली होती. संध्याकाळचा बाजार म्हणजे मला आणावा लागला. मी आणि सात्विकदादा बाजार घेऊन आलो होतो. तर मी आणलेल्या आहेत आज कैऱ्या. कैऱ्या म्हणजे फोडून डायरेक्ट फोडीच करून आणलेल्या आहेत, कारण की मला जास्त कैऱ्या घ्यायच्या नव्हत्या, मला 1च किलो घ्यायच्या होत्या. म्हटलं 1 किलो कैऱ्या घरी नेऊन परत फोडायला काही नाही आहे माझ्याकडं, मग इकडे विचारा तिकडे विचारा, शेजारी कोणाकडं काय म्हणजे आहे का फोडायला. मग त्यापेक्षा म्हटलं इथं जिथं कैऱ्या विकत भेटतात ना त्यांच्याकडूनच त्या कैऱ्या फोडून आणलेल्या आहेत. 1 किलो कैरी मला 50 रुपयाला भेटलेली आहे फोडून. तर ही कैरी मी मुलींकडून ना स्वच्छ कापडाने पुसून घेतलेली आहे. स्वच्छ चांगली पुसून घेतली. त्यातली जे काही कचरा वगैरे घाण जे काय असते, कोय वगैरे किंवा आतमध्ये एक छोटासा पापुद्रा असतो बघा, तो सगळा असा काढला. मंगळवारी संध्याकाळीच बघा ह्या ज्या काही फोडी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर लगेच संध्याकाळी मी हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे. हळद आणि मीठ मिक्स करून घेतलं आणि ह्या ज्या काही फोडी आहेत ना पूर्ण फोडीला हळद मीठ ना दोन्ही हाताने मी चोळून घेतलेलं आहे. आणि एक रात्र आणि एक पूर्ण दिवस ह्या फोडी हळद मिठामध्येच मी ठेवलेल्या होत्या. तर त्यामुळे काय होतं, पाणी सुटतं त्या हळद मीठ लावल्यानंतर त्या कोयींना आणि एक्स्ट्राचं जे काय पाणी आहे ना ते आंब्यातलं ते निघून जातं. त्यामुळे काय होतं, आपलं लोणचं जे आहे ते वर्षानुवर्ष अगदीच वर्ष 2 वर्ष टिकतं, त्याला बुरशी वगैरे लागत नाही. तर हळद मीठ लावल्यानंतर एका पातेल्यामध्ये काढून घेतलं आणि त्याला झाकून ठेवून रात्रभर हे असं ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी याला मिक्स करून घेतलं, खालची वरवरचं खाली असं करून घेतलं, त्यानंतर झाकून ठेवलं. पुन्हा संध्याकाळी म्हणजे बुधवारी संध्याकाळी परत त्याला एका कापडामध्ये गुंडाळून बांधून ठेवलेलं होतं. तर ताईंनो तुम्हाला मी सांगते, जर आपण आंबे विकत घेतले ना, सुरुवातीला काय करायचं आहे, पाण्यामध्ये रात्रभर भिजत घालायचे आंबे आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी ते फोडायचे. दिवसभर त्या कोया ज्या आहेत त्या स्वच्छ पुसायच्या वगैरे आणि संध्याकाळी असं पद्धतीनं हळद मीठ लावून ठेवायचं आहे. तर संध्याकाळी ठेवल्यानंतर एक रात्र आणि एक दिवस पुन्हा ह्याला हळद मिठामध्येच ठेवायचं आणि संध्याकाळी म्हणजे दुसऱ्या दिवशी संध्याकाळी अशा पद्धतीनं एखाद्या कापडामध्ये ना गुंडाळून याला रात्रभर ठेवून द्यायचं आहे. लोणचं काय हे एक दिवसामध्ये 2 दिवसामध्ये तयार होत नाही. लोणचं तयार करायला 4 ते 5 दिवस लागतात. तर इकडे बघा ह्या फोडी ज्या होत्या त्या मंगळवारी संध्याकाळी मी हळद मीठ लावून ठेवलेलं होतं आणि बुधवारी संध्याकाळी याला कापडामध्ये अशा पद्धतीने मी गुंडाळून बांधून ठेवलेलं होतं. खाली चाळण ठेवलेली आहे, त्याच्या खाली कढई ठेवलेली आहे. गुरुवारी सकाळी याला बघायचं आहे. तर गुरुवारी सकाळी बघू शकता त्यातलं सगळं असं पाणी निथळलेलं आहे, पूर्ण पाणी गेलेलं आहे. आणि ह्या ज्या काही फोडी आहेत ना त्या सगळ्या अशा पुसून घ्यायच्या आहेत. त्याला एक्स्ट्राची जी काही हळद लागलेली असते ना ती पुसायची आणि एका ताटामध्ये किंवा एखाद्या कॉटनच्या कापडावरती सुकायला घालायचे आहेत. तुम्ही उन्हाला सुकायला घालत असाल तर 5 ते 7 तास ठीक आहेत. जर घरात हवेला सुकायला घातल्या तर 24 तास फॅनखाली ह्या कैऱ्या ज्या काही फोडी आहेत त्या सुकवायच्या आहेत. मी उन्हालाच वाळवून घेतल्या, 5 ते 6 तास दिवसभर मी ह्या फोडी सुकवून घेतलेल्या आहेत. फोडी चांगल्या सुकल्या का नाही हे कसं ओळखायचं, तर बघू शकताय अशा पद्धतीने दाबायचं. त्याच्यातला जर का रस निघाला किंवा पाणी निघालं तर समजायचं ह्या फोडी आणखीन ओल्या आहेत, ह्याला आणखीन सुकायला ठेवायला पाहिजे. तर अशा पद्धतीने ह्या फोडी मी दिवसभर उन्हामध्ये म्हणजे असं आपल्या पार्किंगमध्ये वाळवून घेतलेल्या आहेत.
तर यानंतर ह्या पुढे आपल्या लोणचं करण्यासाठीच्या तयार झालेल्या आहेत. तर लोणचं तयार करण्यासाठीचा मसाला जो काय आहे, कोणकोणतं साहित्य घेतलेलं आहे ते पाहूया. इकडे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे आणि तयार दुकानमधून एक लोणच्याचं मसाल्याचं पॅकेट आणलेलं आहे, 100 ग्रॅम आणलेलं आहे रामबंधूचं. त्यानंतर इथे मोठं मीठ घेतलेलं आहे आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये दालचिनी, लवंग आणि काळी मिरी घेतलेले आहे, एक खडा हिंग घेतला आहे, मेथीदाणे घेतलेले आहेत, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि तेल घेतलेलं आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे जास्त भाजायचे नाही आहेत, नाहीतर त्याचा मेथीदाण्याचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरू शकतो. तर अलगद थोडंसं गरम करायचं आहे. त्याच्यामधला दमटपणा जो काय आहे ना तो फक्त आपल्याला घालवायचा आहे, म्हणून ते गरम करून घ्यायचं. आणि त्यानंतर जे काही खडे मसाले घेतलेले आहेत ना ते सुद्धा त्याच पद्धतीने गरम करून घ्यायचे आहेत. कढईमधून लगेच काढून घ्यायचे. त्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल मी धूर निघेपर्यंत गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यानंतर एका गॅस म्हणजे बाजूला मी उतरवून ठेवलेलं आहे. तेल एका बाजूला चांगलं गरम करून मी थंड करायला ठेवलेलं आहे. इकडे आपण जे काय भाजून घेतलेले मसाले आहेत ना ते मिक्सरमधून काढून घ्यायचे आहेत. खडे मसाले, मेथीदाणे सगळं एकत्र बारीक केलं तरीही चालेल. मी सुरुवातीला मेथीदाणे बारीक करून घेतले. त्यानंतर खडे मसाले जे काही लवंग, दालचिनी, मिरी घेतलेली होती ते बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर आपली जी काही मोहरीची डाळ आहे ती सुद्धा मिक्सरमधून फिरवून घेतलेली आहे. नाही फिरवून घेतली तरीही चालेल, पण कसं जरा थोडंसं बारीक असलं की मसालासुद्धा बारीक असा छान तयार होतो. तर ते मोहरीची डाळ बारीक करून घेतली आणि त्यानंतर खडे मीठ जे आहे ना ते सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. खडे मीठ जसंच्या तसं टाकलं तरीही चालतं, पण पटकन म्हणतात ना झटकीपट आपल्याला एखादी रेसिपी पाहिजे असेल तर मग म्हणून मी ते बारीक करून घेतले. तुम्ही ना बारीक मीठ जरी वापरलं तरीही चालेल. आपल्याला जर मुरवायला ठेवायचं असेल ना लोणचं तर मोठं मीठ टाकलेलं चांगलं आहे. इकडे जे काही हिंग घेतलेलं आहे ना ते सुद्धा मी फोडून घेतलं आणि तेलामधून तळून घेतलेलं आहे. आणि ते तेलामध्ये हिंग तळल्यानंतर काढून घेतलं आणि थंड करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण जास्त गरम करून तेल घेतलेलं होतं ना ते पुन्हा एकदा मी 1 मिनिटभर गरम करून घेतलं, कारण की मला लसूण तळायचा होता. लसूणही जास्त आपल्याला तळायचा नाही, फक्त थोडासा कडकडला की लगेच गॅसवरून कढई खाली उतरवायची आहे. आणि त्यानंतर लगेच मोहरीची डाळ टाकायची आहे. सिक्वेन्स लक्षात ठेवा ताईंनो, म्हणजे याच पद्धतीनं सगळे मसाले तेलामध्ये, गरम तेलामध्ये ॲड करा. म्हणजे काय होतात, जास्त मसाले भाजले जात नाहीत. आपल्याला मसाले कच्चेही ठेवायचे नाही आहेत आणि जास्त करपवायचे किंवा जास्त भाजायचे नाही आहेत. लसूण टाकला की जी काही मोहरीची डाळ होती ती टाकली. त्यानंतर मेथीदाणे जो काय तयार केलेला मसाला होता तो टाकला. सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचा आहे काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर आणि मीठ टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे काय आपण विकतचं दुकानातलं जे काय लोणच्याचा मसाल्याचं पॅकेट आणलेलं आहे ना ते टाकायचं आहे. हा मसाला नाही टाकला तरीही चालतो. जो काही आता तयार करून मसाला घेतला ना तेवढा मसाला पुरेसा आहे, पण एक्स्ट्राची जास्तीची चव म्हणतात ना तर ती यावी म्हणून मी हे पॅकेटमधलं अर्धाच पॅकेट याला वापरलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. जे काही हिंग तळण्यासाठी तेल वापरलं होतं ते सुद्धा तेलामध्ये टाकून दिलं आणि हिंगसुद्धा जे काय आहे ना ते थंड झाल्यानंतर मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे आणि यामध्ये म्हणजे टाकणार आहे. तर हा सगळा जो काही मसाला आहे ना तो मिक्स करून घ्यायचा आहे तेलामध्ये, गरम तेल आहे तोपर्यंतच, म्हणजे सगळे मसाले त्या गरम तेलामध्येच जी काही ही प्रोसेस आहे ना ती होत असते आणि मसालासुद्धा आपला चांगला म्हणजे जसा लोणच्याला हवा आहे ना त्या पद्धतीने भाजत असतो. लसणाच्या फोडी बघू शकता अशा पद्धतीने छान अशा त्या मसाल्यामध्ये दिसल्या पाहिजेत. लसूण द्यायच्यापेक्षा तुम्ही जास्त टाकू शकता, लोणच्यातला लसूण खायला खूप भारी लागतो. जर मुरवणीसाठीचं म्हणजे असं यावर्षीच लोणचं घालायचं आणि पुढच्या वर्षी लोणचं खायचं तर त्या लोणचं म्हणजे आहे ना त्यामध्ये ना खूप सारा म्हणजे लसूण आणि मोठं मीठ वापरलं जातं, त्यामुळे ना ते लोणचं जे आहे ना या वर्षीचं पुढच्या वर्षीपर्यंत मुरलं जातं चांगलं आणि ते खायला देखील छान लागतं किंवा ते मोठं मीठ वापरल्यामुळे ना खराब देखील लोणचं होत नाही. आणि लोणचं तयार करत असताना किंवा फोडी आपण ज्यावेळेस वाळवतो वगैरे ज्या काही प्रोसेस लोणच्याची करतो ना त्यावेळेस कुठेही आपण ना पाण्याचा वगैरे हात लावायचा नाही, पाण्याचं भांडं घ्यायचं नाही ताईंनो. त्यामुळे काय होतं ताईंनो, लोणचं आपलं खराब होत नाही आहे किंवा लोणच्याला आपल्या बुरशी लागत नाही आहे. म्हणून आपण पाण्याचा कुठेही स्पर्श म्हणजे म्हणतात ना तसा कुठेही करायचा नाही, हात आपला कोरडा ठेवायचा आहे, भांडंसुद्धा कोरडं घ्यायचं आहे. तर आता इथे काय केलेलं आहे, जो काय तयार मसाला होता ना तो मी चांगला 3 ते 4 तास थंड करून घेतलेला आहे. थंड मसाला झाल्यानंतरच त्या काय जे काही लोणच्याच्या फोडी आहेत ना ते त्यामध्ये टाकायचे आहेत किंवा मग फोडीमध्ये हा मसाला टाकू शकता. तर मी काय केलेलं आहे, ह्या फोडी ज्या काय आहेत ना ह्या मसाल्यामध्ये टाकलेल्या आहेत आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर हे 2 ते 3 दिवस पुन्हा आपल्याला असंच ठेवायचं आहे हवेला, लगेच भरणीमध्ये भरून ठेवायचं नाही. आणि जरी भरणीमध्ये भरून ठेवलं तर त्याचं झाकण आपल्याला झाकायचं नाही, कपडा बांधून ठेवायचा आहे 3-4 दिवस किंवा 8 दिवससुद्धा तुम्ही कपडा बांधून ठेवायचा आणि रोज त्याला मिक्स करायचं आहे, खालचं वर वरचं खाली असं हे लोणच्याच्या फोडी मसाला करायचा आहे. आणि चांगलं तुम्हाला असं वाटलं तर 15 दिवस झालेले आहेत, लोणचं चांगलं आपलं मुरलेलं आहे. त्यानंतर झाकण भरणीचं लावलं तरीही चालेल. हे लोणचं तयार व्हायला ना 15 दिवस तरी लागणार आहेत मुरायला चांगलं असं खायला. तर एवढा दिवस तर आता कोणी थांबणार नाही आहे, एवढं छान टेस्टी म्हणजे हे लोणचं दिसतंय आणि झालंही खूप छान मस्त होतं ताईंनो. त्यामुळे आम्ही तर दिवसभर खायला सुरुवात केलेली होती आणि म्हणजे जसं तयार झाले तसं हे लोणचं आम्ही खायला सुरुवात केलेली. 2-3 तासानंतर बघू शकता अशा पद्धतीने हे लोणचं दिसत आहे. जर तुम्हाला वाटलं लोणचं आपलं कोरडं दिसतंय आणि तेलाची त्याला गरज आहे, तेल कमी पडलेलं आहे, तर तुम्ही पुन्हा तेल कडकडीत असं गरम करू शकता आणि थंड करून अगदी 3 ते 4 तास थंड करायला ठेवायचं तेल आणि ते तेल त्या लोणच्यामध्ये टाकायचं आहे आणि मिक्स पुन्हा करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वर्षभरासाठीचं लोणचं तयार करू शकता. तर चला ताईंनो, व्हिडिओचा करते इथंच एंड. बाय.